शिर्डीत भल्या पहाटे दुहेरी हत्याकांड करत दहशत माजवणाऱ्या दोन्ही आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून यातील एक आरोपी किरण सदाफुले याला घटनेच्या काही तासात अटक करण्यात आली होती, तर दुसरा आरोपी राजू माळी उर्फ शाक्या याला काल संध्याकाळी अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. शाक्या उर्फ राजू माळी हा गेल्या 36 तासांपासून पोलिसांना चकवा देत होता. त्यानंतर आज शिर्डी शहराच्या काटेरी झुडपात लपून बसलेला असताना त्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकानं पकडलंय. या दोघांनी सोमवारी पहाटे साई संस्थानमध्ये ड्युटीवर येणारे सुभाष घोडे आणि ड्युटीवरून घरी जाणारे नितीन शेजूळ यांच्यावर धारदार शस्त्राने वार करत त्यांची निर्घृण हत्या केली होती. तसेच कृष्णा देहरकर यांना देखील गंभीर जखमी केलं होतं. यामुळे कालपासूनच शिर्डी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. पकडण्यात आलेल्या आरोपींनी दारूच्या नशेत लूट करण्याच्या उद्देशानं हे कृत्य केल्याची प्राथमिक कबुली दिली असल्यानं पोलिसांनी सांगितलंय. या दरम्यान दोन्ही फरार आरोपींना पकडण्यासाठी जिल्ह्यातील पोलीस बल कामाला लागले होते. घटनेच्या दिवशी किरण सदाफुले याला तर काल रात्री मोठ्या शिताफीनं राजू माळी उर्फ शाक्या याला सराईत गुन्हेगाराला पकडण्यात पोलिसांना काल यश आल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांनी माहिती दिली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
शिर्डीमध्ये जो खुनाचा गुन्हे दाखल झालेले होते काल, त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांना निष्पन्न झाले होते. त्यापैकी किरण सदाफुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती. त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्या माळी, याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
नेमकं काय कबुली त्यांनी दिली आहे का? कशामुळं हा गुन्हा केला तुम्ही?
हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत. याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे. आरोपी हा काल सकाळपासूनच पोलिसांना चकवा देत होता. तो शिर्डीच्या आसपास भागातील जे काटवण आहेत, त्याचबरोबर वेगवेगळी शेतं आहेत त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता. या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखा, शिर्डी पोलीस स्टेशन व SDPO office शिर्डी या ठिकाणचे विविध टीम ह्या काम करत होत्या. त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे.